धनंजय मुंडे यांनी राजीनामा देऊन भागणार नाही, या प्रवृत्तीला खतपाणी कोणी घातलं? कशाप्रकारे ह्या प्रवृत्ती देशभरात राज्यभरात वाढत चालल्या आहेत? पक्ष आणि कार्यकर्ता आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सत्ता एवढेच शिल्लक राहिलं आहे. हातात तलवारी घ्या आणि कापा, अत्याचार करा, काही करा, पण सत्ता आमच्या हाती द्या एवढा विचार करणाऱ्या राज्यकर्त्यांचा आम्ही निषेध केला पाहिजे. मारणारा कोणत्या जातीचा होता व मरणारा कोणत्या जातीचा होता हा विषय महत्त्वाचा नाही. ज्या प्रवृत्तीने मारलं, ज्या पद्धतीने त्यांना मारलं हे फार वाईट आहे. वाल्मिक कराडसारख्या प्रवृत्तीला 10-20 वर्षात खतपाणी घातलं गेलं, त्यामुळे महाक्रूर दादा या ठिकाणी निर्माण होतो व गुंड निर्माण होतो आणि त्याला राजाश्रय मिळतो, हा विषय महत्त्वाचा आहे. धनंजय मुंडे यांनी स्वतः राजीनामा हा देशमुख यांना श्रद्धांजली देऊन केला नाही तर आजारपणाचं कारण देऊन दिला असं सांगितलं. ही काय प्रवृत्ती आहे? किती लहानपण लोकांना दाखवत आहे. तुम्ही मंत्री आमदार आहात, मोठेपणा घेता आलं पाहिजे. सरकार एकीकडे प्रभू रामचंद्रांचं नाव घ्यायचं आणि दुसरीकडे अशा प्रवृत्तीला खतपाणी घालत आहे, अशी प्रतिक्रिया धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर बच्चू कडू यांनी माध्यमांसमोर व्यक्त केली.
मला असं वाटते का राजीनामा देऊन भागणार नाही आहे. या प्रवृत्तीला खतपाणी कोणं घातलं, कशा पद्धतीने ह्या प्रवृत्ती देशभरात राज्यभरात वाढत चाललेला आहे. पक्ष आणि कार्यकर्ता आणि कार्यकर्ता आणि पक्षाच्या माध्यमातून सत्ता एवढंच काय फक्त शिल्लक राहिलं काय? आता तलवारी घ्या, कापा कोणाले, बलात्कार करा, काही करा, सत्ता आमच्या हाती द्या, एवढं मर्यादित आम्ही पाहतोय. विचार करणाऱ्या राज्यकर्त्याचा खऱ्या अर्थानं निषेध केला पाहिजे. <coughs> मारणारे कोणत्या जातीचे होते आणि मरणारा कोणत्या जातीचा होता हा विषय महत्त्वाचा. ज्या प्रवृत्तीनं मारलं, ज्या पद्धतीनं त्यांनी त्या मौतीवरही सुद्धा त्याचा एक वेगळ्या प्रकारचा क्रूरपणा केलेला आहे, ते खरं तर फार वाईट आहे. कारण ही काही प्रवृत्ती एकाएकी तयार होत नाही, ही प्रवृत्ती झालेली आहे. त्याला 10-20 वर्षात खतपाणी घातलं गेलं. वाल्मिक कराडसारखा महाठग महाक्रूर दादा इथं निर्माण होतं, अशा पद्धतीचा गुंड तयार होतं आहे आणि त्याला राजश्रय मिळतं, हे फार महत्त्वाचं आहे. म्हणजे मुंडेंनी स्वतःच्या राजीनामा संतोष देशमुखचं साधं श्रद्धांजली किंवा त्या सगळ्या हत्येचा निषेध म्हणून व्यक्त न करता मी आजारपणामुळं राजीनामा देतो, काय प्रवृत्ती आहे? किती लहानपण आपण दाखवत आहे लोकांना. मंत्री आहात आपण, आमदार आहात, मोठेपण घेता आलं पाहिजे. थोडंसा लोकांच्या भावना सद्भावना जोडता आल्या पाहिजे, त्यांच्या संवेदनाशी आपण कुठंतरी कसं एकरूप होतं आहे ते पाहता आलं पाहिजे. असं म्हटलं, असंही त्यांना म्हणता आलं नाही, ही खरं तर शोकांकित आहे. तेच ना, सत्ता जो आम्हाला सत्ता आणून देईन तो बलात्कार करेन तरी चालेल, सत्ता पाहिजे. इकडे प्रभू रामचंद्राचं नाव घ्यायचं आणि दुसऱ्या इकडे मात्र अशा प्रवृत्तीला खतपाणी घालायचं.